संपूर्ण जगामध्ये बुलढाणा जिल्हा हा मातृतीर्थ आई जिजाऊंचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. बुलढाणा जिल्ह्याने महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारताला अनेक खेळाडू दिलेले आहेत. त्याच कडीला धरत बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथील जयश्री कैलास शेट्टे या मुलीने शेगावची मान उंचावत नुकत्याच गोवा येथे पार पडलेल्या सदोतीसाव्या राष्ट्रीय चॅम्पियनशिप खेळामध्ये कांस्य पदक जिंकून दंगल चित्रपटातील गीता फोगाट या नायिकेप्रमाणे आपल्या प्रतिध्वनींना धूळ चाखवत कांस्य पदकाचा मान मिळविलेला आहे. तिने खेळलेल्या या राष्ट्रीय खेळांचे काही क्षणचित्र विदर्भ न्यूज प्रतिनिधींनी टिपले आहे. पाहूया त्याची एक विशेष झलक. आता दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्रासोबतच शेगावला सुवर्ण पदक मिळविण्याच्या तयारीला ती लागली असून बुलढाणा जिल्ह्यामध्ये अनेक खेळाडू आहेत, परंतु त्यांना खेळण्याचे मैदान किंवा सुविधा नाही याची खंत देखील जयश्री कैलास शेट्टे हिने व्यक्त केली आहे.
गोवा इथे national thirty seven national games आयोजन झालं होतं. त्यामध्ये आमचा इव्हेंट पिंचक silat martial arts martial arts type आहे. तो twenty six to thirty November झाला होता आणि त्यामध्ये मला ब्रॉन्झ मेडल मिळालेलं आहे.
याचं इनॉग्रेशन कोणाच्या हाती?
याचं इनॉग्रेशन आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेलं आहे.
आता ह्याच्यानंतर पुढची तयारी काय?
या थर्टी सेवन नॅशनल गेम्समध्ये मला ब्रॉन्झ मेडल लागलं. माझा नेक्स्ट टार्गेट राहणार का थर्टी एट नॅशनल गेम्ससाठी मी चांगली तयारी करून तिथे गोल्ड मेडल आणणार. हे आमचे इंडियन पिंचक सिलाटचे Indian president Shri Kishor Yewale sir यांनी मला खूप सपोर्ट केलेला आहे या थर्टी सेवन नॅशनल गेम्समध्ये. इथे असलंच पाहिजे, कारण आपल्या शेगावमधून पण खूप खेळाडू घडवू शकतात, पण काहींना पैशांची कमी, काहींना ग्राउंडची कमी, त्यामुळे जात नाही पुढे. बट माझं एक म्हणजे चांगलं म्हणा का माझे जे कॉलेज आहे त्यांनी मला प्रॅक्टिससाठी एक हॉल करून दिलेला आहे, जेणेकरून माझ्या प्रॅक्टिसमध्ये काही कमी नाही पडली पाहिजे.
महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, शेगाव.